नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
भगवान गौतम बुद्ध मूर्ती स्थापना व बुद्ध विहाराचे उद्घाटन. आनंद बौद्ध विहार, कळंबी महागाव येथे दिनांक 28/2/2025 रोजी तथागत गौतम बुद्ध मूर्ती स्थापना व बुद्ध विहाराचे उद्घाटन व बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सांगता समस्त श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक व उपासिका यांना कळवण्यात आनंद होतो की कळंबी महागाव व कळंबा खुर्द, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे अखिल मानवजातीला तारणारा धम्म देणारे शाक्यमुनी तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम भदंत बी संघपालजी महाथेरो, चैत्यभूमी व्यवस्थापन, मुंबई यांच्या हस्ते पार पडणार आहे. तसेच बुद्धविहाराचे उद्घाटन शिवाजी निवृत्ती वाठोरे, हिंगोली यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष पी. जे. वानखडे, भाबौ महासभा, अकोला जिल्हा, तसेच भदंत श्रीलाभ अकोला, गुणरत्न थेरो नंदुरबार, भदंत विनयपालजी महंते धम्मापालजी अकोला, डी धम्मचरण महाथेरो भिकुनखेड या संघाची सखोल धम्मदेसना होणार आहे. तसेच प्रमुख मार्गदर्शन सुगत वाघमारे अकोला, देवाभाऊ हिवराळे भमस बुलढाणा जिल्हा अध्यक्ष, प्राध्यापक एम. आर. इंगळे अकोला यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. Maharashtra nandan news 24 Akola, प्रतिनिधी आशिष वानखडे.